Samaj Kalyan Vasatigruh 2025-26 साठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांच्या आता लिस्ट लागणे सुरू झालेले आहे. आपल्याकडे पुणेमधून जे विश्रांतीवाडी वसतिगृह आहे तिथून युनिट 1 आणि युनिट 2च्या ज्या लिस्ट आहे ते आपल्याकडे आलेले आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव वगैरे चेक करून घ्या, पहिल्या युनिटमध्ये आहे की सेकंड युनिटमध्ये आहे. त्याचप्रमाणे प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्सेस सुद्धा इथे लिस्ट आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्या. चला मी तुम्हाला लिस्ट दाखवून देतो. युनिट क्रमांक विश्रांतीवाडी पुणेमधून आलेले आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे हे व्यावसायिक अभ्यासक्रमाची लिस्ट आहे, म्हणजे जे प्रोफेशनल कोर्स विद्यार्थी आहे त्यांची लिस्ट आहे. जे विद्यार्थी अनुसूचित जातीमध्ये विद्यार्थी येतो त्यांची निवड यादी आहे, तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. ही लिस्ट आहे जे विद्यार्थी अनुसूचित जातीमधील आहे, हे वेटिंग लिस्ट आहे त्या विद्यार्थ्यांची. ही लिस्ट अनुसूचित जमातीमधील विद्यार्थ्यांची आहे जे प्रोफेशनल कोर्समध्ये विद्यार्थी आहेत आणि युनिट क्रमांक 1 ची आहे विश्रांतीवाडी पुणेमधून. तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. ही फक्त यादी आहे, निवड यादी आहे आणि जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांची यादी आहे. ही यादी आहे जे VJNT कॅटेगरीमधील विद्यार्थी येतो त्यांची यादी आहे, निवड यादी आहे. जे विद्यार्थी VJNT कॅटेगरीमधील विद्यार्थी आहे हे त्यांची वेटिंग लिस्ट आहे आणि हे निवड यादी आहे. तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्या.
जे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गामध्ये येतो त्यांची निवड यादी आहे आणि हे प्रतीक्षा यादी आहे. ही यादी दिव्यांग विद्यार्थ्यांची आहे आणि प्रोफेशनल कोर्सची आहे. तुम्ही तुमचे यामध्ये नाव चेक करू शकता. ही यादी युनिट 2 ची आहे विश्रांतीवाडीमधून, पुणेमधून आणि जे विद्यार्थी SC candidate आहे त्यांची यादी आहे आणि प्रोफेशनल कोर्सची यादी आहे. आणि अनुसूचित यादीची निवड यादी पण सुद्धा आहे आणि खाली वेटिंग लिस्टवाले विद्यार्थी आहे त्यांची सुद्धा आहे. तुम्ही नाव चेक करून घ्या. हे लिस्ट आहे युनिट क्रमांक 2 ची विश्रांतीवाडीमधून. जे विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये विद्यार्थी येतो त्यांची यादी आहे, निवड यादी आहे आणि हे प्रतीक्षा यादी आहे. ही यादी युनिट 2 ची आहे आणि VJNT कॅटेगरीचे विद्यार्थ्याची आहे. हे युनिट क्रमांक 2 ची आहे विश्रांतीवाडीमधून, पुणेमधून. जे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांची यादी आहे, निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी आहे. ही यादी SBC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांची आहे. ही यादी युनिट क्रमांक 2 ची आहे विश्रांतीवाडीमधून आणि दिव्यांग वर्गामध्ये विद्यार्थी आहेत त्यांची यादी यामध्ये OBC आणि SC विद्यार्थी आहे.
ही यादी अनाथ विद्यार्थ्यांची आहे युनिट क्रमांक 2 ची विश्रांतीवाडीमधून. ही यादी युनिट क्रमांक 2 ची आहे विश्रांतीवाडीमधून, जे विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये विद्यार्थी येते. ही यादी सुद्धा SC कॅटेगरीतील विद्यार्थ्याची आहे युनिट क्रमांक 2 मधून विश्रांतीवाडी पुणेमधून आणि ही अनप्रोफेशनल कोर्सची आहे, म्हणजे बिगर व्यावसायिक विभागाची यादी आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जे सहाय्य आयुक्त समाज कल्याण पुणेमधून जे आपल्याला हॉस्टेलच्या लिस्ट भेटलेल्या होत्या युनिट क्रमांक 1 आणि 2 मधून विश्रांतीवाडी पुणेमधून, तर ही यादी होती. तर तुम्हाला याची PDF सुद्धा हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या nokri maharashtra चॅनल तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. अजून काय जिल्ह्याच्या लिस्ट आहे त्यासुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला उपलब्ध भेटून जाईल. व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सुद्धा मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.